नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी सागर. आज आपण पाहणार आहोत जे प्लॅस्टिकचं PVC Aadhaar card आहे ते कसं मागवायचं. ते मागवायसाठी फक्त 50 रुपये खर्च आहे आणि तुमच्या हातात जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरून तुम्ही ते कार्ड मागवू शकता. PVC कार्डाचे दुसरे फायदे म्हणले तर ते कार्ड मोडत नाही, तुटत नाही, भिजत नाही, भिजलं तरी त्याला काही होत नाही, पाकिटात ठेवलं तरीसुद्धा त्याला काही होत नाही. प्लॅस्टिकचं कार्ड असल्याने काही होत नाही, प्रिंटेड चांगलं असल्याने त्याच्यावरती नावं, नंबर, तुमचे फोटो वगैरे पुसला जात नाही. त्यामुळे ते कार्ड सर्वात उत्तम कार्ड आहे. त्यामुळे फक्त 50 रुपयेमध्ये आपण ते घरपोच स्पीड पोस्टाने मागवू शकतो आपल्या मोबाईलवरून. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, 2 मिनिटांची प्रोसेस आहे. 50 रुपये देऊन आपण हे कार्ड कसं मागवायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण पाहत असतो. तर चला वेळ न लावता आपण लवकरात लवकर बघूया कसं मागवायचं प्लॅस्टिकचं PVC Aadhaar card online.
गुगलवरती आल्यानंतर किंवा मोबाईलच्या जरी गुगलवरती किंवा क्रोमवरती तुम्ही गेला तर तिथं फक्त आधार कार्ड असं टाकायचं आहे. आधार कार्ड सगळ्यात सोपी पद्धत सांगतो आणि एंटर करायचं, सर्च करायचं आहे तुम्हाला. सर्च केल्यानंतर बघा हे सर्च होईल. सर्च होताना नंतर त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. यामध्ये तुम्हाला एक नंबरचं जे काही आहे त्या लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा पूर्ण हा इंटरफेस असा येईल. असा इंटरफेस आल्यानंतर बघा खाली यायचं इथं. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं सर्व काही माहिती दिसेल. यामध्ये तुम्हाला बघा गेट आधार हा जो ऑप्शन दिसतोय, गेट आधार, गेट आधारचा ऑप्शन दिसतोय. त्यामध्ये खाली आल्यानंतर बघा इथं ऑर्डर aadhar PVC card असं तुम्हाला दिसतंय. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा दुसऱ्या पेजवरती तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. त्या पेजवरती रिडायरेक्ट केल्यानंतर तुम्हाला पूर्ण असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं जे काही तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर इथं तुम्हाला आहे असा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही कॅप्चा कोड आहे इथं तो कॅप्चा कोड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आपण आधार कार्ड नंबर टाकून घेऊया. आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा इथं आपण टाकलेला आहे. त्यानंतर बघा my mobile number is not register असं इथं तुम्हाला दिलेलं आहे. यावरती तुमचा जर मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डला जर लिंक नसेल तर तुम्ही इथं टिक करायचं आहे, जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर. आणि तुमचा जर मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हाला इथे टिक करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. यातली विशेष गोष्ट अशी आहे की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असो किंवा नसो, दोन्ही जरी असला तरी सुद्धा तुम्ही PVC card घेऊ शकता, त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. आणि जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही ऑनलाईन PVC card मागवू शकता, प्लास्टिक आधार कार्ड. आपण ज्यांचं आधार कार्ड आता PVC मागवणार आहोत त्यांचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, त्यामुळे आपण इथं my mobile number is a not register याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. ते क्लिक केल्यानंतर बघा खाली इंटरफेस येतो. यामध्ये तुम्हाला जो काही तुमच्याजवळ आता चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तो मोबाईल नंबर इथे टाकल्यानंतर तुम्हाला सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा हा जो काही मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती तुम्हाला OTP, send OTP बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला OTP generate successfully असं हिरव्यामध्ये येईल. इथं तुमच्या मोबाईलवरती OTP तुम्हाला आलेला असेल. मित्रांनो बघा नंतर OTP तुम्हाला येईल. OTP आल्यानंतर बघा एंटर OTP असं जे काही इथे लिहिलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला OTP आहे असा तुमचा टाकून घ्यायचा आहे. तुमचा OTP आहे असा टाकून घेतल्यानंतर टर्म अँड कंडिशन ज्या आहेत त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. टर्म अँड कंडिशन क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा टर्म अँड कंडिशन ज्या काय आहेत त्या इथे येतील. त्यामध्ये सांगितले तुम्हाला जे काही तुमचं कार्ड आहे ते PVC card म्हणजे प्लॅस्टिकचं कार्ड हे तुम्हाला मिळणार आहे प्रिंट करून, आणि त्यासाठी तुम्हाला इन्क्लुडिंग GST 50 रुपये चार्जेस द्यावे लागणार आहेत आणि ते स्पीड पोस्टानं तुमच्या घरी येणार आहे आणि ते तुम्ही ट्रॅकसुद्धा करू शकता. त्यांचा नंबर जो काय आहे तो तुम्ही करेक्ट ठेवून घ्या. तुमचा पिनकोड करेक्ट असला पाहिजे. तुमच्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे, तुम्हाला इथं पत्ता टाकण्याची गरज नाही. तुमच्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे त्या पत्त्यावरती तुमचं जे PVC card येणार आहे असं तिथं टर्म अँड कंडिशन सांगितलं आहे. या आपण क्लोज करूया. क्लोज केल्यानंतर बघा खाली सबमिट हा ऑप्शन आहे, या सबमिट हा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एक इन्स्ट्रक्शन येईल, त्याला तुम्ही ओके करू शकता. ओके केल्यानंतर तुम्हाला बघा PVC card जे ऑर्डर करायचं आहे त्याचे 50 रुपये, तुमचा SRN number आणि इथं तुम्हाला 50 रुपये जे काय पोस्टाचे फी आहे त्यांची इन्क्लुडिंग GST ती तुम्हाला भरायची आहे. तर त्यासाठी ते इंटिमेशन आलं नाही. त्यानंतर तुम्ही जे त्यांनी कन्फर्मेशन दिलं आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर बघा मेक इथं खाली तुम्हाला खाली कोपऱ्यात आल्यानंतर मेक पेमेंट्स असं तुम्हाला ऑप्शन दिसेल, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे निळ्या याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पेजवरती पेमेंटच्या पेजवरती याल. तुम्ही पेमेंटच्या पेजवरती आल्यानंतर तुमच्याकडे तुम्ही कोणत्याही पद्धतीने इथून पेमेंट करू शकता. नेट बँकिंग करू शकता, वॅलेट करू शकता, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड करू शकता, स्कॅन अँड पे याने सुद्धा करू शकता, म्हणजे स्कॅन करून करू शकता. UPI जर तुमच्याकडे असेल तर UPI ने सुद्धा तुम्ही इथं पेमेंट करू शकता. आपण UPI आपण स्कॅन अँड पे हे निवडणार आहोत. स्कॅन करूया आपण. भारत पेचा QR आहे इथं, जनरेट QR इथं लिहिलेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट QR वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं QR code तुमच्या समोर दिसेल. त्यानंतर तुम्ही इथं तो आपला जे काही QR असेल फोनपे किंवा गुगल पे त्याच्यावरून तुम्ही इथं QR किंवा QR code तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तिथं कुठेही काही रिफ्रेश करण्याची गरज नाही, तुम्ही काही रिफ्रेश करायचं नाही. आपोआप ते पूर्ण पेज आहे ते रिडायरेक्ट होईल, रिफ्रेश होईल. तुम्ही रिफ्रेश करायची काही गरज नाही. आपण कुठेही त्यामध्ये काही रिफ्रेश करायचं नाही. त्यानंतर थोडा वेळ थांबल्यानंतर बघा तुम्हाला success payment transaction status success येईल. त्यानंतर तुमचा SRN number जो आहे तो नंबर हा असणार आहे, यामध्ये तुम्ही ट्रॅक करू शकता नंतर तुमचं कार्ड कुठपर्यंत आलेलं आहे आणि पेमेंट डेट वगैरे तुम्हाला आले आहे. त्यानंतर तुम्ही इथं जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. असा कॅप्चा टाकायचा आहे आणि साईडला क्लिक करायचं आहे. साईडला क्लिक केल्यानंतर हे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे ते हाईड हो, मग ते बटन तुम्हाला दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं जे काही पेमेंट स्लिप आहे ती पेमेंट स्लिप तुम्हाला इथं डाउनलोड झालेली दिसेल. आता ती डाउनलोड कशी असेल पेमेंट स्लिप तुम्हाला दाखवतो. डाउनलोड केल्यानंतर बघा तुमची पेमेंट स्लिप ही अशी असणार आहे, पेमेंट रिसिप्ट असणार आहे, पेमेंट रिसिप्ट नंबर त्याच्यावरती. तर हे अशी याची प्रोसेस आहे. आणि त्यानंतर जर समजा पोस्टाने कार्ड तुम्हाला अजून नाही आलं तर तुम्हाला याचं स्टेटस कसं चेक करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. हा याचेही प्रिंटेड तुम्ही काढून घेऊ शकता किंवा डाउनलोड करून घेऊ शकता. यानंतर SRN number जो आहे तो तुम्ही इथून कॉपी करून घ्यायचा आहे. SRN number आपण कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं जे मेन पेज होतं त्या मेन पेजवरती तुम्हाला यायचं आहे आणि गो टू डॅशबोर्ड याच्यावरती क्लिक करायचं आहे. गो टू डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर बघा welcome to my Aadhaar वगैरे असं पेज येईल. इथं खाली स्क्रोल करून खाली यायचं आहे. त्यानंतर बघा इथं दिलेलं आहे check Aadhaar PVC card order status असं दिलेलं आहे. यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो मगाचा SRN number होता आहे असा इथे टाकून घ्यायचा. SRN number तुमचा जो काय आहे तो इथे टर्मिनल टाकून घ्यायचा. त्यानंतर तो जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा आहे असा इथं टाकायचा आहे.
आणि तो कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. बघा, आपण इथं कॅप्चा टाकलेला आहे. कॅप्चा टाकल्यानंतर SRN number आलेला आहे, त्यानंतर ऑर्डर डेट आलेली आहे, त्यानंतर करंट स्टेटस जे काय आहे पेमेंट कंप्लीट म्हणून आलेलं आहे आणि एअर बिल नंबर तुमचा आणि डेट ऑफ डिस्पॅच ही इथं तुम्हाला डेट ऑफ डिस्पॅच येईल की डिस्पॅच झालेलं आहे, तिथून जे कार्ड तुमचं डिस्पॅच झालेलं आहे ती डेट इथं तुम्हाला येईल. त्यामुळे तुम्ही अनुमान लावू शकता की तुमचं कार्ड हे पोस्टामध्ये तुम्हाला कधीपर्यंत येईल. आणि तुमच्या जो मोबाईल नंबर तुम्ही दिला होता त्याच्यावरती स्पीड पोस्टचा मेसेज सुद्धा येतो. सर्वांनी हे कार्ड मागवून घ्या आणि आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही हे कार्ड माहिती पडू दे की कार्ड कसं मागवायचं. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून कोणते माहितीचे व्हिडिओ हवे असतील ते मला कमेंट करून सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.